ही हाय डोलीची मजा. बोंबील कशी लावून ठेवले. आणि मंडळी वाघे बघा, कोलबी बघा, कोलबी कसली दिसता भारी. मस्त बोंबीला इथे मंडळी मावर पडले जास्त. आणि हा बघा सरगा आलाय, सरगा आलाय, सरगा. बापरे, फुल मटेरियल. आणि हे बघा, सुरुवातीला तुम्हाला बोंबील बघा किती दिसले बघा. पाणी आम्हाला गोल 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 फिरवत. पक्षी बघा किती आले लगेच. आपली डोली जी आहे ना ती मावऱ्यानी भरले. तिला बोंबील बघा किती लागले. माणसं फक्त ही रस्सी खेचायला ते बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तमच ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतोय का पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. आणि मंडळी समुद्र आणि बोट बघून तुम्हाला कळलं असेल की ब्लॉग कसला असणार आहे. ब्लॉग असणार आहे तो म्हणजे आपला मासेमारीचा. सध्या आपण चाललोय डोली मासेमारीसाठी आणि आपली अमित दादाची बोट आहे. अमित दादा बरोबर आपण जातोय आणि आज प्रज्ञेश पण आला मंडळी आहे बघा इथे. तर बघूया इकडची आपली सगळी गावकरी मंडळी. तर आजचा ब्लॉग असणार तो लय खतरनाक. तुफान लाटांमध्ये मासेमारी करायला जातोय. लाटा असतील बघूया आज धमाल काय ते. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला नक्की मजा येईल. आणि हा असेच मासेमारीचा कंटेंट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता जाऊया मासेमारीसाठी. समोरचा व्ह्यू बघा. मंडळी आता आपण आपलं जे डोल घ्यायच्या ठिकाणी आलोय. जवळपास अर्ध्या तासाचा प्रवास करून लाटा लाटांमध्ये आता आलोय. मस्त मी पण भिजलोय. आता डोली बघा आपली आहेत ना ती घ्यायसाठी आपली जी माणसं आहेत ती आता डोली घ्यायसाठी तयार आहेत. सुरुवात आहे केसाना मावरे टाकले. आणि मंडळी आपला बघा जो पोया आहे त्याला बघ काय बोलला तुम्ही ड्रम, आम्ही सस म्हणतो सस. आणि आपली जी माणसं आहेत ना फटाफट लागले. मंडळी जोर बघा किती करायला लागतो. हे बघा 1 2 3 4 5, 5 माणसं फक्त ही रस्सी खेचायला आहे ते बघा. कारण पाण्याचा प्रेशर जास्त असेल ना तर खेचता येत नाही तेवढं.
फटाफट लगेच. मंडळी, बोंबील वरती दिसते बघा तुम्हाला लगेच. तो बघा, वरच्या बाजूला बोंबील पाण्यावर दिसतोय. प्रज्ञेश, रेडी राहा तू. बोंबला बोंबील, सुरुवातीला बोंबील सुरुवात. मंडळी, मावरा बघा, मावरा झालेला बोंबील बघा किती लागले. आणि आपली जाली जी आहे ना, स्वामी काका आमचा, किती मोठी जाली आहे बघा. हे प्रज्ञेश, हा व्हिडिओ काढ आता पटकन. आता फटाफट जाली घेतील बघा. बघा, ते मावरा बघून केगई म्हणजे हे पक्षी आहेत ना, ते लय आले बघा. मावरा ठिकाण बघा सर. आणि जाल्यामध्ये शिंगाली बघा किती आलेले. बोंबलाची साईज पण बघा, मोठी मस्त साईज आहे. थांब प्रज्ञेश, असं असं तू नको जाऊ, तू मागे उडी टाकायला लागेल. पक्षी बघा किती आले लगेच. बोंबील बोंबील
बाहेर चाललं बोंबला.
लागू लागू.
नाही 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 नाही.
ए इधर इधर इधर
काय करणार
ए तू बस तू बस तू बस. बोंबील बघा मंडळी पडायला लागले. मंडळी, मावर पडले जास्त, पण शिंगाले पण आलेत म्हणून आम्ही डोल वरती घेतले. याला चालवते पुढच्या बाजूनी.
तू खेळ, तू खेळ, तू एक सिंगाडी बघ.
हे कोण माहिती रे जालीमध्ये बोंबील आहे.
शिव मारला.
पुढे चालवतोय आता तो. हे कसं जाऊ आपण? अख्खी डोली जी आहे ना ती मावऱ्यानी भरले. मावरे जास्त आहे पण सोबत ते शिंगाल्या पण आहेत आणि त्याचे काटे लागू नये म्हणून हा एक उपाय आहे. पाणी आम्हाला गोल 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 फिरवते. आता दुसऱ्या याच्यामध्ये
शिंगाडे बघा, शिंगाडे हातात लागेल.
जालीमध्ये वाकटी आहे, कोलंबी आहे, शिंगाली आहे, बोंबील पण आहे.
हे मागे नालीवर घे, नालीवर घे.
मंडळी आता जो मावरा जो आहे ना तुम्हाला दाखवतो.
मध्ये जाम येतात काय आलं.
हे बघा, सुरुवातीला तुम्हाला बोंबील बघा किती दिसले बघा.
तुला ते शिमला बघितलं.
आणि आता जो खोला आहे ना तो आता उचलतील. रमेश ह्या बाजूला शिवना उडव. शिंगाला, लहान शिंगाला असतो ना शिवना म्हणतात, तो जो काटाला बेकार असतो आणि तो लागू नये म्हणून हा उपाय आहे. फटाफट फटाफट एका बाजूने काढते. चला हे बघा काका
नाही बघा.
काढू पण. हे बघा लास्ट लास्टच्या याच्यामध्ये जी मच्छी जी आहे ना ती बघा काका, शिंगाला बघा हाताला पुढे. आणि आता खोल्याचा भाग आलेला आहे.
हे मावरा खाली धावू नका, शिंगाडे बिंगाडे बघितलं जाऊ नका.
हा
चिमणी लुटली ना मग रे घरात याला घेऊन बोट. हे काही
आलाय बघा. आणि पाकट पण दिसतोय. पाकड आले पाकट.
पकड पहिला.
हे बघा रेडी. तर मी ऐसा
आलो आलो सोडा आलो.
ये उठो उठो.
बापरे, आई आई आई, समोरच मंडळी बोंबील बघा किती आहे ते बघा.
घे चटईवर घे.
बोंबलानी पूर्ण डोल भरलेली दिसते बघा. आणि चटई आदरली आहे मावरा निवडायसाठी. उचलत ना बघा. हे पाकळ्या आता का तुझ्या पाकळ्या. आणि एक सरका पण आलेला दिसतोय.
अरे बोंबीला खाली
हा हा, काटा मोर. हे बघा शिंगाली बघा कशी अटकली आहे. तो बघा, बापरे, फुल मटेरियल बघा.
बघा
मावरा बघा मंडळी किती आहे. आणि हा बघा कुठे गेला, ए यो बघा ऑक्टोपस. आणि हा बघा सरगा आलाय, सरगा आलाय, सरगा. फोटो बिटो काढत बघा. पावसाळ्याचा पहिला सरगा हा बघा. हा बघा, हे सोडू याला, सोडू, हे याला सोडून देतो. आणि मंडळी मावरा बघा कसला आहे. हे बघा बोंबील, बोंबील मस्त बोंबील आहे इथे. इथे बघा हे पण आहे. हे बघा मोठे मोठे बोंबील आहेत ना, एका बाजूला काढून जाते बघा कसं आहे. आणि याला तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी आता दुसरी डोल खेचायला जातोय. इंजिनचा आवाज जास्त आहे त्यामुळे डायरेक्ट दुसरी डोल खेचायला जाऊ. तर मंडळी आपली पहिली डोल उचलून झाली आहे. पहिल्या डोलीला बघा पडलेला मावरा, बोंबील वगैरे जास्त आहे. बोंबील आहे, कोलबी आहे, वाकटे आहेत, मध्ये मध्ये वेगवेगळा मावरा पण आहे, सरका पण आलाय लहानसा. आता मंडळी आपण जातोय ती म्हणजे दुसरी डोल उचलायला. दुसरी डोल उचलल्या, तिला काय मावरा पडल्या ते बघा. आणि मेहनत कशी वाटली तर लाईक करा, कमेंट नक्की करा आणि पुढे व्हिडिओ शेअर करा. आता पुढच्या डोली बघते काय बघे. आणि मंडळी आता बघा आपण दुसऱ्या दाराजवळ पोचतो. इकडे आला ना, हे बघा हे जे आपले दुसरे सस आहेत ना तिथे आले. आज वातावरण थोडं चांगलं आहे पण वारा तेवढाच आहे, पाऊस नाही पण वारा आहे. तर चला जाऊया. मंडळी आपली दुसरी डोल जी आहे ना ती खेचायला घेतले, केले सुरुवात. हे बघा मगाच सारखेच चार बाप्पा आहे, फटाफट जाऊन आता खेचते रे बघा. आणि आपले दादा पण चाललेत.
मागे मागे वा, मागे मागे.
राहुल द्रविडची बाई टी शर्ट घातली आहे.
मासेमारीची ही जी धमाल असते ना, धमाल बोलू शकता पण रिस्क तेवढाच आहे. एवढा वादळ वाऱ्यामध्ये आता कॅमेरा स्टेबिलाईज आहे म्हणून एवढं तुम्हाला वादळ वारा सदस्य समजून येत नसेल, पण मंडळी तेवढीच मेहनत आहे. बघा आता काय ते बघा आले आपले जराशे वरती आल्यात. समुद्राला मंडळी वाण तेवढाच आज लागलाय, कारण हे बघा आम्ही डोली म्हणजे बोलतात ना अजून पाणी भरायचा खूप बाकी आहे, तरी आम्ही डोली खेचतोय कारण वाण एवढा आहे, हाताने नंतर ओढता नाही येणार. आताच बल बघा लय जातोय. मंडळी जास्त झालाय, त्यामुळे आपली जी डोल आहे ना ती पुढे धावडीवर म्हणजे धावडवत आहेत, म्हणजे धावडवणं म्हणजे
अरे नाही चालवायचं रे.
आट्टा मारतात डोलीला वरच्या बाजूला आणि डोल पुढे खेचतात, जेणेकरून पाठी ज्या डोली लावल्यात ना त्यांच्यात आपली डोल घुसणार नाही, कारण त्याच्यात जर घुसली तर खूप तकलीफ होईल पुढे, म्हणजे खूप त्रास होईल नंतरला काढताना. तर या सर्व गोष्टी लक्षात घ्यायला लागतात. बघा आपली डोल बघा मागच्या बाजूने यायला लागली बघा, डोली उठले बघा, आणि वरच्या दिशेने बोंबील तुला तरताना तुम्हाला दिसत असेल. किती लगबग करायला लागते बघा. आता इथना परत फिरवायचं आहे बघा, आणि हा तोंड आहे ना त्याच्या समोरासमोर आला की खेचताना फटाफट येईल. तर ही पण बघा करायला लागते बघा. बोंबील बघा कशी लावून ठेवले एका बाजूने, आता खेचायला यांनी
रिवर्स मार ना, रिवर्स मार,
हे खाली गेले बघ.
रिवर्स मार. खेच खेच खेच. रिवर्स मारून काय करणार? खेच. तेवढे मारम पण नाही मिळत तिला.
बोंबील बघा वरती दिसते बघा, हे चौघ जण हे बघा बोंबील तुम्हाला एका बाजूने वरती दिसत असतील बघा. आणि आता खोला येईल म्हणजे जालीचा शेवटचा भाग, याच्यामध्ये मावरं एकत्र साठतं त्याला म्हणतात खोला. तो बघा इकडून दिसते बघा. आणि हे पक्षी जे आहेत ना ते बघा ते खाण्याचा प्रयत्न करतात बघा.
ए तो डायरेक्ट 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 खोल्यान गेला तो मावरत, थोपला नाही वानाच्या थोपला ना, डायरेक्ट गेला खोल्यान.
नाही, कमीच पडत त्याच्यात. इथे पुढे सस आहे ना, तो गोलाव त्याला मावरा, त्याच्यामुळे कमी पडतो.
हा ऐसा ऐसा ऐसा. हे ए वाघे पाकट आलाय, वाघे पाकट. त्यामध्ये मंडळी वाघे पाकट आलाय, टिपक्याचा पाकट त्याला म्हणतात तो.
आम कमी मावरा पडलेला.
हा मंडळी वरती मांदेली तुम्हाला दिसत असेल, वाघे पाकट आहे बघा इथे, खाली गेला.
खेच रे, खेच रोहित.
भाई आपली नजर शार्प आहे, टेन्शन न घेऊ.
उठा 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 उठा. शिंग अडकलं ते खाली.
शिंगाली वगैरे असतात ना त्यांना समजत. चल घे लांब. ह्याच्यात पण मंडळी बोंबील पण आहे सगळ्या बघा. टायनी कोलंबी. हा बघा, हा बघा वाघे पाकट. सिंगल आला मोठा. हे बघा बोंबील मिल कसले पडले ते बघ. ए चिंबोरी धर, चिंबोरी धर, चिंबोरी. कोलबी बघा, कोलबी कसले दिसताय भारी. ही हाय डोलीची मजा. वागते बघा, वागते. मंडळी इथे बघा टिपक्याचं पाकट आलंय. हे बघ बाबा बाबा काटा आहे त्याला. हे बघा, हे काटा बघा, काटा बघा कसं नाही लागलाय काटा बोंबलाला. मंडळी काटा बघा. आणि बाबा लागला ना ते करायला काटा तोडतात बघा कसे. काम फडफड काका फड दादा फडफडेल तो. हे बघ प्रज्ञेश जवळ ना. हा बघा काटा बघ कसा तोडतात. हे बघ. फेकू नको मला ते पाहिजे. हे तिने पिला दिला वाटतं, पिला दिलाय.
हा
नाही नाही सोड सोड
चाले काय गेले चाले
केस बघ.
चाले चाले
आणि वाटले वाघे पाकाट, फायनली वाघे पाकाट दिसला.
आहे ना चाले.
सोडला काय? हा त्या पाकटाचा काटा आहे. आणि यो बघा वाघे पाकाट.
फोटो काढ, फोटो फोटो. त्याच्यात क्लिक करायचा, फोटो येणार. मंडळी, आपण कसला भारी दिसतंय. टिपक्याचा पाकाट, ए टिपक्याची चोली बाई रंगात फुलायली. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा. आता जाऊया तिसरी डोल खेचायला आणि तिची पार्ट येणार तर दुसरा. म्हणजे मी आता इथे व्हिडिओ एंड करतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मावरं सॉर्ट करताना आणि आपली तिसरी डोल वळताना तिला काय मावरं ते पण बघूया. चला मंडळी, आता आपण जातोय ती म्हणजे तिसरी डोल खेचायला. पण हा व्हिडिओ मी करतोय इथंच एंड, कारण व्हिडिओचा टायमिंग जास्त होतोय. पण लगेच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, त्यामध्ये आपली तिसरी डोल खेचताना आणि आपल्याला टोटल मावळं कुठे किती भेटलंय आणि जर सॉर्टिंग कसं करतोय तो आपला ह्याच्या नंतरचा पार्ट असणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ ती नक्की बघा. चला, आता करतोय व्हिडिओला एंड. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.